नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. नागपूर ते मुंबई या समृद्धी महामार्गावर आज पहाटे दोन वेगवेगळे अपघात झाले असून या अपघातामध्ये एकूण 5 जण गंभीर जखमी झाले. अपघात भीषण असला तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
पहिला अपघात नागपूरहून मुंबईकडे जाणाऱ्या वॅगनर कारचा झाला असून चालक झोपल्याने कारने अज्ञात ट्रकला मागून धडक दिली असता या भीषण धडकेत कारमधील तिघेजण गंभीर जखमी झाले. अपघातानंतर तातडीने मदत कार्य सुरू करण्यात आले आणि जखमींना उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले. तसाच दुसरा अपघात सकाळी 6:30 वाजता समृद्धी महामार्गावर मुंबई कॉरिडॉरवर झाला. अर्टिगा कारचा चालक नवी मुंबईतील संजय संतोष त्रिपाठी आपल्या मित्राच्या कुटुंबासह प्रयागराजहून नवी मुंबईकडे निघाला होता. मात्र चालक झोपल्याने कार अनियंत्रित झाली. परिणामी कार आधी डाव्या बाजूच्या क्रॅश बॅरियरला धडकली आणि नंतर पलटी झाली. या गाडीत एकूण 9 प्रवासी होते. या अपघातात संजय गुप्ता, त्यांची पत्नी सुनीता संजय गुप्ता आणि ज्योती दिलीप गुप्ता हे गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच मदत कार्य तत्काळ सुरू करण्यात आले. क्रेनच्या मदतीने कार रस्त्यावरून बाजूला करण्यात आली. सर्व जखमींना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान या अपघाताबाबत कोंढवा पोलीस पुढील तपास करत आहेत. समृद्धी महामार्गावर अशा घटनांमध्ये वाढ होत असल्याने वाहन चालकांनी अधिक सतर्क राहण्याची गरज असल्याचे वाहतूक पोलिसांनी सांगितले आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.